जय भीम मित्रांनो, आज आपण इथे बघणार आहोत परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावर AI टूलच्या मदतीने जे पहिलं गाणं बनवण्यात आलेलं आहे ते गीत म्हणजेच उतरावं माझ्या भीमानं हे गीत. मित्रांनो, आजचे जे गाणं आहे ते F# minor स्केलमध्ये राहणार आहे. गाण्याची सुरुवात एका कॉर्ड्सपासून होते बघा. यानंतर एक म्युझिक आहे, अर्थात स्टार्टिंग म्युझिक आपण तिला म्हणतो, तर ती बघूया आता रेग्युलर स्पीडमध्ये. एका बोटाने बघा. यानंतर मित्रांनो सुरुवात करूया मुखड्याला. मुखड्याची पहिली ओळ आहे एक चमत्कार व्हावा एक जादूच व्हावी. सुरुवातीला गायक अर्धीच ओळ म्हणतात, ती बघा आधी. एका बोटाने. त्यानंतर पूर्ण ओळ म्हणतात एक चमत्कार व्हावा एक जादूच व्हावी. एका बोटाने. यानंतर पुढची ओळ आहे याव गगनातून एक विमान. एका बोटाने बघा. यानंतर पुढची ओळ आहे त्यातून उतरावं माझ्या भिमान, भिमान उतरावं माझ्या भिमान. रेग्युलर स्पीडमध्ये. एका बोटाने बघा. यानंतर हीच ओळ रिपीट होते तेव्हा थोडेसे नोट्स उतरावं या शब्दापासून वेगळे होतात, तर बघा.
एका बोटाने. नंतर मित्रांनो अंतरा म्युझिकला सुरुवात करूया. दोन प्रकारचे म्युझिक आहेत. पहिले म्युझिक पियानोमध्येच राहणार आहे. बघा, एका बोटाने बघा. त्यानंतर मित्रांनो पुढची जी म्युझिक आहे ती सेम आहे, फक्त पियानोच्या ऐवजी स्ट्रिंग वापरण्यात आलेली आहे आणि मध्ये मध्ये फ्लूटचा वापर करण्यात आलेला आहे. एका बोटाने बघण्याची गरज नाही, ऑलरेडी आपण पहिल्या वेळेस बघितलेलंच आहे. यानंतर अंतऱ्याला सुरुवात करूया. पहिली ओळ आहे निळ्या निळ्या आकाशातून विमानातून भीम फिरे. एका बोटाने बघा. आपण थोडं एक नोट्स कमी करून सुद्धा वाजवू शकतो. अशा पद्धतीने सुद्धा आपण ही ओळ वाजवू शकतो. त्यानंतर पुढची ओळ आहे पावसाची सर नाही पडतील मोती हिरे. एका बोटाने. त्यानंतर तिसरी ओळ प्रवास झाला हो छान साहेब हरलं माझं भान. एका बोटाने. त्यानंतर असं सांगावं माता रमान लई आनंदात सांगावं रमान. एका बोटाने.
आणि यानंतर त्यातून उतरावं माझ्या भिमान भीमान उतरावं माझ्या भिमान ही ओळ आपल्याला कंटिन्यू करायची आहे. तर अशा प्रकारे इथे पहिला अंतरा संपतो आहे. पुढची सर्व अंतरेसुद्धा अशाच प्रकारे वाजवायची आहेत. खूप सोपं आणि सुंदर आणि छान असं गाणं आहे. आशा करतोय आपणाला आवडलं असेल. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. जय भीम.